हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त कांद्याच्या पातीची सुखी भाजी. ही भाजी खूप भारी लागते आणि आमच्या घरात तर सगळ्यांच्या आवडीची आहे. तर ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी कांद्याची पात घ्यायची आहे. इथे मी दोन मोठ्या कांद्याच्या पातीच्या ज्या पेंड्या असतात त्या घेतल्या आहेत, स्वच्छ धुतल्या आहेत आणि अशा कट करून घेतल्या आहेत. बघू शकता अशा पद्धतीने मस्त याला आता असं छान बारीक चिरून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी चिरून घेतलंय. एका कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल मस्त कडवून द्यायचंय. मग त्यामध्ये राई घालायची आहे आणि मग थोडी 7-8 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आवडीप्रमाणे हिरवी मिरची, टेचलेला लसूण, थोडं किसलेलं आलं घालायचं आहे. परत इथे मी ओली हळद किसून घेतली आहे. साधारण इथे मी एक 3 इंच ओली हळद घेतली आहे किसून. हिंग घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा का हे छान मिक्स झालं का यामध्ये जो आपण पातीचा कांदा बारीक चिरला आहे तो घालायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने. मग यामध्ये मी घातली आहे एक 1/3 कप चणा डाळ, भिजवली आहे आधी मी चणा डाळ छान आणि मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे. एकदा का हे छान मिक्स झालं का यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक 10 ते 15 मिनिटासाठी हे छान वाफेवर शिजून द्यायचं आहे लो फ्लेमवरती. आणि मग यामध्ये घालायचं आहे मीठ चवीनुसार. परत एकदा मस्त मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे धने जिरेची पावडर आणि परत एकदा मस्त मिक्स करायची आहे पावडर घातल्यानंतर. बघू शकता परत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे कारण की डाळ व्यवस्थित शिजली पाहिजे. एक 10 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर हे झाकून ठेवायचं, याला पाणी सुटतं आणि परत एकदा मिक्स करायचं आहे. आणि हे एकदा छान मिक्स झालं का यामध्ये आपल्याला सुखं किसलेलं खोबरं घालायचं आहे. तुम्ही ओलं खोबरं देखील घालू शकता यामध्ये.
नक्की करून बघा तुम्ही ही रेसिपी, खूप छान लागते ही कांद्याच्या पातीची भाजी. भाकरीबरोबर, इवन चपातीबरोबर किंवा नुसत्या भातावर देखील ही घेतली ना, असं सुकं खायला खूप मस्त वाटतं. बघू शकता डाळ पण छान शिजली आहे. अगदी जास्त गाळ करायचा नाही आहे डाळीचा, मग ती भाजीला तशी टेस्ट येत नाही. व्यवस्थित आपली छान कांद्याच्या पातीची भाजी रेडी आहे. नक्की करून बघा, आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.